प्राणपाटी महाराज मॅडम, तसेच MIचे तहसीलदार ठोकरे मॅडम, आदरणीय वहिनी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आजूबाजूच्या गावातील नेते मंडळी, या ठिकाणी या अभियानानिमित्त आपली आरोग्य तपासणी करण्यासाठी आलेले तुम्ही सगळे सर्वच. आज नंतर जसेच तशी इमारत आहे, व्यवस्थित ठेवलेली आहे आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांच्या संख्येवरून कळते की इथं नक्कीच चांगल्या पद्धतीनं डॉक्टर लोक सेवा देत आहेत. अशीच सेवा देत राहा आणि सर्वसामान्य माणसांना जास्तीत जास्त शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळापर्यंत कसा पोहोचेल या दृष्टिकोनातून डॉक्टर लोकांनी सेवा बजावावी आणि आपण सुद्धा सर्वांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतला पाहिजे आणि आरोग्याची काळजी सगळ्यांनी घ्यावी. दिवसेंदिवस जीवनशैली बदलत चाललेली आहे. तर आपले परंतु केंद्र सरकारने मला उत्तर दिलं की या पुणे शहरामधून पिंपरी चिंचवड आणि आजूबाजूची काही शहरं आहेत, सगळं पाणी आहे असं घाण पाणी सगळं आपल्या नदीमध्ये सोडतात. मी त्यांना प्रश्न विचारला होता की याचा परिणाम मानवी जीवनावर काय होतोय, जनावरांवर काय होतोय आणि शेतजमिनीवर काय होतोय. त्यांनी उत्तर मला दिलेलं आहे आणि पुन्हा जानेवारीमध्ये त्यांचं एक पथक येणार आहे केंद्राचं, ती पाण्याची तपासणी करून अजून सखोल अभ्यास आपल्याला देणार आहे. तर त्यानंतर मग माझ्या डोक्यात आहे की भीमा नदीवर जेवढं